नमस्कार दोस्तो, मी आहे सरस्वती. आम्ही आलो आहे जंगलात एका खास व्यक्तीला भेटायला. तर चला, मी तुम्हाला घेऊन चलते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आवडेल. तर चला मित्रांनो, आम्ही जातोय जंगलात. आमच्या गावाहून पश्चिमेकडे एखाद किलोमीटरवर आहे जंगल आणि आम्ही ज्या ठिकाणी जातोय ते पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. मग जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत आम्ही गाडीवर जाऊ आणि पुढून मग पायी जावं लागेल. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आम्ही आलो आहे आता जंगलात मध्ये. तर आपल्याला आता इकडं जिकडं तिकडं शेतं दिसतील. इथं कापूस लावला आहे, हा बघा. तर जिकडं तिकडं माणसं राहतात. तर इथं आमची गाडी थोडीशी फसून गेली होती, कारण पावसाळ्यात रस्ते खराब होतात, गुरं वगैरे चरायला येतात, मग त्यांचे पायाचे ठसे वगैरे पडलेले असतात. तर ही बघा नदी, आता पाणी कमी आहे पण पावसाळ्यात खूप भरून वाहते आणि आमच्या गावातली माणसं मासेमारी करायला येतात. आणि ही आत्यांची झोपडी आहे आणि त्यांचा कापूस. तर इथपर्यंत आली गाडी. आता आम्ही इथून पुढे पायीच जाणार आहे. हॅलो, तर आम्ही इथून पुढे पायीच जातोय. इथं गाडी लावली आहे. तर आम्ही जिथं जातोय त्या व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यांनी आम्हाला खूप कष्टाने मोठं केलं आहे. आमच्यासाठी खूप मेहनत केली आहे त्यांनी आणि आमच्या फॅमिलीसाठी. तर चला, मी तुम्हाला दाखवते आता पुढं इकडून. तर आधी खूप जंगल होतं, पण आता दहा एक वर्षापूर्वी माणसांनी झाडं तोडून हळूहळू शेती काढून घेतली. मग आता जिकडं तिकडं शेतीच आहे. नाही तर आधी खूप जंगल होतं. मग आम्ही लहान असताना लाकडे वगैरे घ्यायला भरपूर यायचो. आता टेकडींवर एवढीच झाडं आहे, नाही तर सगळीकडे शेतीच आहे.
ती बघा झोपडी, तिथं आलो आहे आम्ही आणि तुम्हाला मी पूर्ण व्ह्यू दाखवते. तर असं आजूबाजूला सुंदर असं लहान लहान टेकडी आहे, छान असा निसर्ग आहे हा बघा. चला आता झोपडीच्या आत जाऊ आपण. हे आजोबा आहे माझे आणि हे त्यांचं शेत आहे. ज्वारी आहे शेतात. आणि ही बघा माझी आजी, ही बघा <laughs> कशी असते ती. आणि ही त्यांची झोपडी. तर चहा बनवते ती, आम्ही आलो आहे म्हणून. मी तिला आया किंवा आजी म्हणते. चहा बनत होती तोपर्यंत आम्ही बसलो. आजी त्यांच्यासाठी आम्ही थोडी फळं आणि भजी वगैरे आणली होती. तर ही बघा आजीने अशी मस्त कोरा चहा केला होता, मग तो आम्ही पिल्ला. आणि टिफिन पण आणला होता आम्ही जेवणाचा. तर हे बघा झोपडी आणि मी तुम्हाला आता इकडं पूर्ण व्ह्यू दाखवते. तर ही आजीन त्यांची ज्वारी आहे आणि तुरीन असं मिक्स आहे. आणि ते तिथं एक घर आहे, तिथं पण माणसं राहतात. त्यांनी मोठं घर बनवून घेतलं आहे, हे बघा. आणि इकडं टेकडीवर पण दोन चार घरं आहे. तर हे सगळे इथंच राहतात. हे बघा त्या तिथं पण आहे, तुम्हाला दाखवते मी.
तर इथं राहण्यासारखं छान आहे. हे झोपडीच्या पुढं आहे, याला माला म्हणतात आमच्या भाषेत. तर याला उन्हाळ्यामध्ये चारा वगैरे ठेवायला अंगणात बनवतात आणि लहान मुलं वगैरे झोपतात पण. आम्ही लहान असताना असंच आजोबा बनवायचे, मग त्याच्यावर सगळे चिल्लर वगैरे झोपायचो. छान असतं हे. तर आम्ही टिफिन आणला, तो आजीला दिला होता मुलं असं, मग ती खायला बसली. ही बघा, अशी थोडी खाली वाकून चालते ती. तर ती का खाली वाकून चालते ही मी हे पण मी तुम्हाला सांगते. आम्ही लहान असताना आई वडील कामाला चालले जायचे बाहेर गावी, परिस्थिती खराब होती. तर आम्ही मी आणि माझा भाऊ प्राथमिक शाळेत जायचो. तर आजी ह्याच जंगलात दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर मध्ये जाऊन लाकडी वगैरे आणायची. तिची मंडळी होती त्यांच्यासोबत आणि रात्री मोळी बांधून ती लाकडी विकायला जायची तीन वाजेला उठून सकाळी. तर सात ते आठ किलोमीटरवर एक शहराचं गाव आहे तिथं. तर ती मोळी फक्त वीस रुपयाला विकली जायची. तिच्यावर आमचं सगळं घर चालायचं. तर असं तब्बल आजीने दहा ते पंधरा वर्षांपर्यंत मोळी विकली. तिच्यामुळे ती अशी थोडी वाकून चालते. आणि आधी पण खूप काम केलं म्हणे, आधी पण खूप लाकडे वगैरे विकली मोठी मोठी आजी आणि आजोबाने. तर दोघांनी खूप कष्ट केलं आहे आमच्यासाठी. तर ती मोळी विकून परत पायी पायीची यायची एवढ्या दुरून. तर ती येईपर्यंत आम्ही वाट बघत राहायचो आजीची. ती आल्यावर मग आम्ही ते वीस रुपयांचं तेल साखर वगैरे घ्यायचो आणि आजी एक रुपया हातात ठेवायची पाव घ्यायला. तेव्हा तो आनंद व्हायचा, तर तो आनंद खूप मोठा राहायचा. तर पाव घेऊन मग आम्ही चहा वगैरे प्यायचो. ही बघा भांडे घासते. तर ती भांडे एकदम छान घासते. घरी राहिल्यावर पण आईला ती खूप मदत करते. घरातल्या घरात भांडे घासणे, स्वयंपाक करणे, झाडू मारणे अशी खूप कामे करते ती. आई फक्त बाहेरचं पाणी घ्यायला, गुरांचं झाडून उखरड्यावर फेकायला अशी कामे करते. तर इथं थोड्या गप्पा मारत होतो आम्ही आजोबांसोबत. तर त्यांना आता कमी ऐकू येतं.
थोडी वय झाली आहे, मग जास्त जोरात बोललो तेव्हा ऐकू येतं त्यांना. मी काटा काढून दिला, आजोबांच्या हातात लागलेला होता तो. मला सांगत होते कधीच्या दुखतंय काढून दे असं. मग त्यांनी एक काटा तोडून आणला, त्याच्यानंच मी काढून दिलं. ही बसली आहे आता आजी. आम्ही तिचा निरोप घेतला. ती माझ्याकडे बघत नव्हती, थोडी इमोशनल झाली. मी पण थोडे अश्रू डोळ्यामध्ये घेऊन परत निघालो आम्ही. तर आता कधी येणार सांगत होती ती. आणि आजोबा आम्हाला गाडीपर्यंत सोडायला येत होते. हे बघा. तर तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, तुमचे पण आजी आजोबा कोणी म्हातारे असतील तर त्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करा, कारण ही आपली शेवटची पिढी आहे. नंतरही आपल्याला पुन्हा भेटणार नाही. तर त्यांची काळजी घ्या तुम्ही. इथं आम्ही थोडं थांबलो. रस्त्यावर ट्रॅक्टर होता, मग आम्हाला थोडं थांबायला लावलं, त्यांनी सरकवलं, मग आम्ही निघालो. आता आईन त्यांच्या घरी जातोय आम्ही.
जंगलाच्या बाहेर निघाले की सगळी शेतीच आहे गावातल्या माणसांची. तर ही जिकडं तिकडं शेतच दिसत आहे. इकडे झोपड्या पण आहेत. तर हे शेत आहे आमचं. हे मोठे बाबा करतात. इथं जवळच नदी आहे आणि ही झोपडी. तर इथं रस्त्यालाच मोठे बाबा भेटले. मग आम्ही थोडं थांबलो, गप्पा मारल्या. मग ते विचारत होते कुठं गेले होते. मग म्हटलं आजीन त्यांना भेटायला असं. मग थोडं बोलणं झालं आणि आम्ही निघालो. तर हे धरण आहे, नदी आहे इथं. तर इथं कपडे धुवायला वगैरे आंघोळीला माणसं येतात, बायान असं. इथूनच आमची शेती आहे गावाला लागेपर्यंत. हे धरण. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाव आलं म्हणून मी व्हिडिओ थांबवते. तर लवकरच भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.